अरे थांब थांब थांब, अरे आधी विषय तर ऐकून घे. तर विषय असा आहे, काल रात्री फुटली आपली ठिबकची सबलाईनची पाईप. ही अशा प्रकारे फुटल्या, साधारणतः एक दीड ते दोन फूट. मग आपल्याकडे पाईप बी अवेलेबल नव्हती आणि कॉलर पण अवेलेबल नव्हता. मग काय, काढली आपली चार्जिंगवरची बुलेट आणि थेट निघालो गावात अडीच इंची कॉलर आणण्यासाठी. कॉलर तेवढा मिळाला, कणका काय मिळाला नाही दीड दोन फुटाचा. मग काय, पाईप होती थोडी लांडी म्हणलं, मग अशा पद्धतीनं एकशानं कापून घेतलं व्यवस्थित आणि त्यानंतर ना हे असं व्यवस्थित जोडून घेतलं फक्त कॉलर. मग सगळं जोडून झालं, मोटर चालू करून मेथी आणि कोथिंबीर भिजवून घेतली रेन पाईपनं आणि मग आपला मोर्चा वळवला शेवग्याकडे.
नैसर्गिक सेटिंग फुलकळी.
शेवगा थोडाच आहे आपला, साधारणतः एक पन्नासच्या आसपास झाडं असतील, तो पण फुलावर अवस्थेत आहे. आपलं शेवग्याचं अंतर आहे बारा फुटाचं दोन्ही ओळींच्यामधलं. मग त्यामध्ये आपण आंतरपीक घेणार आहे, त्याचीच तयारी चालू आहे. मग त्यासाठी आपण असं चर पाडून घेतले बरोबर सेंटरला, इकडे सहा फूट आणि तिकडे सहा फूट सोडून बरोबर सेंटरला चर पाडून घेतले या अशा पद्धतीनं. आणि यामध्ये आपण कोणतं पीक घेणार आहे ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगितलं जाईल. धन्यवाद.